शहादा तालुक्यातील पिंपर्डे येथील कृष्णा भगवान वाघ या आदिवासी व्यक्तीस 28 मार्च 2025 रोजी त्याच गावातील अमोल हिरालाल कात्रे, जितेंद्र भभूतराव कात्रे, जयू जितेंद्र कात्रे, उज्ज्वलाबाई हिरालाल कात्रे, मनीषा जितेंद्र कात्रे, अन्नपूर्णाबाई भभूतराव कात्रे या सहा लोकांनी जातीवाचक अश्लील शिवीगाळ करत पाईपने जबर मारहाण केली होती. त्यानंतर शहादा पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी ज्याला मारहाण झाली आहे त्याला अश्लील शिवीगाळ करत पुन्हा मारहाण करून अशा फिर्यादी आदिवासी व्यक्तीलाच पोलीस ठाण्यात डांबून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी 29 मार्च 2025 रोजी कृष्णा वाघ यांचे सरकारी रुग्णालय शहादा येथे औषधोपचार झाल्यानंतर पोलीस ठाणे शहादा येथे तक्रार दाखल करायला गेले असता पुन्हा त्याच अश्लील शिवीगाळ करून लॉकअपमध्ये बंद करायला लावलं. आदिवासी फिर्यादी कृष्णा वाघची तक्रार घेणार नाही, आदिवासी महिलांची तक्रार घेत नाही, तुम्हाला काही करायचं ते करून घ्या, बाईला बोलावून तुमच्यावर 354चा गुन्हा दाखल करतो अशी धमकी सामाजिक कार्यकर्ते तथा बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी दिली होती. म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा येथे 29 मार्च 2025 रोजी व पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे 1 एप्रिल 2025 रोजी आदिवासी संघटनांमार्फत पोलीस निरीक्षक निलेश देसलेंविरुद्ध तक्रारी निवेदन देण्यात आलं. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे यांनी 4 एप्रिल 2025 रोजी तक्रारी अर्जाची चौकशी केली असता आदिवासी व्यक्तींची तक्रार दाखल करण्यात आली नाही हे लक्षात आल्यानंतर निलेश देसले पोलीस निरीक्षक यांना आदिवासी व्यक्तींची तक्रार दाखल करून घेण्यास फोनवर निर्देश दिले. अखेर पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या भेटीनंतर पिंपर्डे येथील आदिवासी व्यक्ती जातीवाचक अश्लील शिवीगाळ करून मारहाण प्रकरणात 8 दिवसानंतर 4 एप्रिल 2025 रोजी ॲट्रॉसिटीचा व अन्य गुन्हे नोंद करण्यात आले. यात आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 कलम 118(1), 125 अ, 296, 189(2), 190 व अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अन्वये कलम 3(1) आर, 3(1) एस, 3(2) व्ही ए अनुसार गुन्हे दाखल करण्यात आले. लीलाबाई कृष्णा वाघ यास अश्लील जातीवाचक शिवीगाळ करून धमकी दिली व विमलाबाई मोतीराम वाघ तसेच गावातील सरपंच कस्तुरीबाई शामराव चौधरी व इतर लोकांवर गर्दीचा फायदा घेत अन्नपूर्णाबाई कात्रे यांनी मिरचीपूड अंगावर फेकले म्हणून जातीवाचक अश्लील शिवीगाळ करून पाईपने मारहाण करणाऱ्या सहा लोकांविरुद्ध कृष्णा वाघ यांनी फिर्याद दिली आहे. प्रकरणाची चौकशी दत्ता पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा करतायत. आरोपींना अटक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.